गोविंदपर्व या कारखान्याबाबत कारखान्याचे लालासाहेब जगताप यांनी काल भूमिका स्पष्ट केली. यानंतर बागल गटाचे मकाई सहकारी साखर कारखान्याचे संचालक सतीश नीळ यांनी देखील KaySangtaa news पोर्टलकडे त्यांची भावना व्यक्त केली आहे. नेमकी त्यांची भावना काय आहे पाहूयात.
प्राध्यापक रामदास झोळ सर यांचा गोविंद पर्वशी काहीही संबंध नाही असं एक म्हटलंय त्यांनी. आणि आता जी शेतकऱ्यांच्या थकीत रकमेसाठी शेतकरी पुढे येऊ लागलेले आहेत, पण जो त्यांचं म्हणणं असं आहे की विधानसभेच्या तोंडावरती काही राजकीय हस्तक म्हणून झोळ सरांना पुन्हा एकदा हे करण्याचा, टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातोय.
हा, ऐका ना साहेब.
हा.
आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या ज्या वेळेला दिग्विजय भैया बागल आणि संबंधित तत्कालीन चेअरमन वगैरे गेले होते, कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना हाताशी धरून तथाकथित जे कोण पुढारी होते त्या काळातले, त्यांनी त्या विद्यमान संचालक मंडळाला काय केलं, त्यांनी अटकाव केला, त्यांच्यावर थोडं वेगळ्या पद्धतीने मज्जाव केला त्यांना आणि एक वातावरण निर्मिती करून एक वेगळ्या प्रकाराचं एक आंदोलन केलं. पर्यायाने असा पश्चाताप आज होतोय ते कर्मचाऱ्यांना की बाबा ते दिग्विजय भैया बागल आणि ते त्यावेळेचे चेअरमन जे आलते त्यांचे डोंगरे वगैरे, ती साखर विक्रीला अडवणूक आपण केली ही आपली मोठी चूक झाली असं त्यांना आज खाजगीत पश्चाताप होतोय. आणि त्यावेळेला जर ते साखर अडवली नसती तर कर्मचाऱ्यांचे पगार गेले असते, ऊस वाहतूकदारांचं काय काय शेतकऱ्यांचं पेमेंट बी गेले असते, नंतर प्रशासकाला ते भाग वेगळा. आता खाजगीमध्ये त्या शेतकऱ्यांचं असं म्हणणे कर्मचाऱ्यांचं की बाबा आमची चूकच झाली ती, आम्ही कोणाचं ऐकून. आणि झोळ सरला जे चालना देत होते त्या नुसतं बागल एक बागल एवढाच एकमेव अजेंडा होता त्यांचा. त्यामुळं काल परवा तुम्ही जे म्हणले का आता काय म्हणले लालसाहेब जगताप पाटील काय म्हणले की आमचा त्या झोळ सरचा काय संबंध नाही. संबंध नाही म्हणता तर मग कालच्या एक 2-3 मुलाखतीमध्ये मी बी वाचले ऐकले झोळ सर कसे म्हणले होते मी देतो पैसे करतो, संबंध नाही म्हणून चालत नाही. नुसतं बागल गटाला टार्गेट करण्यासाठी जर हे आटास केला असेल तर त्याला हे सगळं झोळ सरच जबाबदार आहेत ना त्या गोविंद पवारच्या पैशाला. ते आमदारकीचं स्वप्न नक्की बघा, काय अडचण नाही, आमच्या शुभेच्छा त्यांना. तालुक्यातल्या राजकारणामध्ये प्रत्येक माणसाला दिलेल्या लोकशाहीचा अधिकार आहे, त्यांनी त्यांच्या पद्धतीने निवडणूक लढवली पाहिजे, त्यासाठी शुभेच्छा. पण आतापर्यंत जेवढ्या ज्या ज्या वेळेला आंदोलन झाली ती नुसतं फक्त बागलगट बागलगट म्हणून झाली ना. अख्ख्या महाराष्ट्रातले जर पहिली परिस्थिती कारखान्याची तर सगळीच कारखाने अडचण येते, नुसतं बागलगटच कारखाना नाहीत ना. त्यांचा उद्देश एकच होता की नुसतं बागल टार्गेट करायचं. मी तुम्हाला ठोकपणाने सांगू शकतो, अभिमानाने सांगू शकतो, रश्मी बागल यांच्या नेतृत्वाखाली दिग्विजय भैया बागल यांच्या मार्गदर्शनाखाली मकाईचे सगळं पेमेंट या आठवड्यात जाणार आहे, कर्मचाऱ्यांचं बी जाणार आहे आणि ऊस वाहतूकदारांचं बी जाणार आहे. आणि इतर लोकांनी कुणीही चिखलफेक करायची नाही, ज्यांना कोणाला काहीच नाही ते माणसं त्यांच्या वार्डात निवडून येऊ शकत नाही, त्यांनीच आतापर्यंत चिखलफेक केली ना बागल गटावर. त्यांच्या गावात लायकी नाही अशा माणसांनी बागल गटावर टीका केली, त्यांनी त्यांचं तपासावं आपण किती लोक मारत होते ते, मग तालुक्याच्या राजकारणात बाद द्यावा.
आपण हे राजकीय दृष्ट्या त्यांना टार्गेट केलं आहे असं वाटतंय का तुम्हाला?
हो, 100%.
नाही नाही,
कोणाला
झोळ सरांना राजकीय दृष्ट्या टार्गेट केलं जात आहे असं वाटतंय का तुम्हाला? गोविंद
तसं नाही, ऐका ना, मी एक मध्यम प्रक्रिया बघितली किंवा असं जर वाटलं जाणवलं तर असं वाटतंय की जोरसरांना जर वाटतंय आमदार हे स्वप्न बघावं तर त्यांचं बी कर्तव्य आहे ना की त्यांच्या सासऱ्याची संस्था आहे आणि त्यांच्या सासऱ्याच्या संस्थेकडून त्या लाख 1000 500 100 200 जे काही शेतकऱ्यांचे पेमेंट अडकले त्यांचं ती पेमेंट देणं त्यांची जबाबदारी. आणि हे करत असताना त्यांनी मकाईचं आंदोलन का केलं? म्हणजे कोणा सांगून केलं? बागलाला टार्गेट करण्यासाठीच केलं का? ही सगळ्यात महत्वाचा विषय. नाही, त्यांनी नुसती बागल कुटुंबियाला टार्गेट करून जी आंदोलन केली आतापर्यंत कोणाच तरी सांगण्यावरून, भारतीय माणसाच्या सल्ल्यावरून, मग तुमच्या सासऱ्याची तुमच्या त्या संस्थेमध्ये तुमचा सहभाग आहे, त्याचं पेमेंट देणं त्यांचा क्रम नाही का?
साहेब ऐका ना, ज्या वेळेला मकाई सहकारी साखर कारखान्याचं पेमेंटचं, ऊस वाहतूकदारांचं, आदिनाथच्या कारखान्याच्या संदर्भातलं जे काय पेमेंट देणं होते त्यावेळेस ह्यांनी आंदोलन केली. त्या राजुरीचं का केलं नाही? ते झोळ सरांचं काम नाही का? नाही, स्वतःला समजतेत ना ते. मी शेतकरी संघटनेचा, कामगार संघटनेचा जसं नाव घेणार नाही, माझ्या वडिलांचे जुने शेतकरी आहेत ते. पण त्यांचा किंवा अन्य व्यक्तीचा सल्ला घेऊन जर ते फक्त नुसतं बागल गट म्हणजे बागल बागल कुटुंबालाच टार्गेट करून जे त्यांनी आतापर्यंत केलंय, त्यांच्या पायावर धोंडा मारलाय त्यांनी. त्यांनी इतर बी सामाजिक कार्यासाठी कधी आंदोलन केले का सांगा? सांगा ना तुम्ही. अहो तुम्ही सांगा ना साहेब, केलं का?
त्यांचं मराठा समाजाच्या ह्याच्यात बी काम आहे.
मी काय म्हणतोय, हा बोला बोला.
हॅलो, मराठा त्यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं येत आहे की मराठा समाजाच्या ह्याच्यात काम केलंय असं म्हणणं आहे त्यांचं.
हा बोला साहेब. मराठा समाजाच्या
हा ना, म्हणजे आता मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन झालं तर त्याच्यात प्राध्यापक झोळ सर यांनी खूप चांगलं काम केलं.
होय, मराठा समाजाच्या आंदोलनाला प्रत्येक वेळी स्वतः दिग्विजय भैया बागल हे प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी होते. त्यांचं पाठिंबा आहे. पहिल्यांदा सगळ्याच्या अगोदर हे ठिणगी नंतर पडली, जो त्याची थोडी प्रखरता जाणवली कधी हळूहळू टप्प्याने, पण पहिल्यांदा आदरणीय मामी साहेब आमदार असताना माझे आमदार त्यांचं पत्र आहे पाठिंबा. बागल गट 18 पगड समाजाला धरून चालतो, ते भाग वेगळा, पण समाजाच्या हितासाठी बागल गटाचे नेते म्हणून, युवा नेते म्हणून दिग्विजय भैया बागल आमच्या बरोबर, मराठा समाजाबरोबर सातत्याने आहेत ना. प्रत्येक वेळी मी त्याला साक्षीदार आहे. दिग्विजय भैया बागल हे प्रत्येक आंदोलनात, प्रत्येक मनोज जरांगे पाटील साहेबांच्या त्या काय म्हणतात त्याला, त्यांचे त्यांनी ते दौरे नियोजन दिले का, त्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आम्हाला पाठिंबा आहे त्यांचा, आणि ती स्वतः हजर आहे.
नाही नाही, झोळ सरांनी तुम्ही जे म्हटलात ना इतर ह्याच्यात त्यांचं, त्यांनी इतर ह्याच्यात जे असं काम आहे त्यांचं असं म्हटलं जाते त्यांचे कार्यकर्ते म्हणतात.
नाही, ऐका नाही, एक विशेष प्रकारची जर भावना ना अभिलाषा जर डोळ्यासमोर ठेवून जर काम करत असतील कोण, मी त्यांच्यावर आरोप करणार नाही, पण तसं जर कोणाचा हेतू असेल तर त्यांचा त्यांचा हेतू येते.
हा.
पण बागल गट म्हणून मराठा समाज किंवा इतर समाजाला सगळ्यांना बरोबर घेऊन काम करण्याची एक शिकवण आहे दिगंबर मामा बागल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच विचारानं रश्मी दिदी बागल आणि दिग्विजय भैया बागल काम करते, ही मला प्रकर्षाने जाणवलं आणि मी त्यांचं समर्थन नक्कीच करणार ह्या विषयास.
हम्म. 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 हम्म.